नमस्कार मंडळी, मी तन्वी बर्वे तुम्हा सगळ्यांचं तुमचा आवडता कार्यक्रम आपला महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत करते. श्रावण महिना संपला की भाद्रपद महिन्यात गणेशोत्सवाला सुरुवात होते. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला श्री गणेशाचा जन्म झाला, म्हणून हा दिवस गणेश चतुर्थी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गणपतीचा जन्मदिवस. गणपती, ज्याला आपण गणेश, विनायक आणि पिल्लयार असंही म्हणतो, हे हिंदू देवतांपैकी एक प्रसिद्ध आणि लाडकं दैवत आहे. महाराष्ट्रामध्ये गणेश चतुर्थीला गणेशोत्सव म्हणून ओळखलं जातं आणि या सणाला आगमनाच्या सोहळ्याला गणेश आगमन सोहळा असं म्हणतात. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेला हा सार्वजनिक उत्सव ढोल ताशाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया या घोषणेने साजरा होतो, जिथे गणपतीची मूर्ती घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये स्थापन केली जाते. गणरायाच्या मूर्तीची उंची कमी अधिक असू शकते, पण भाविकांच्या उत्साहाला कुठलंही मापदंड नसतं. बाप्पा घरी येणार या कल्पनेनेच घरातील लहान थोर नवनवीन कपडे घालून ढोल ताशा किंवा इतर वाजंत्री वाजवून गणरायाला प्रेमपूर्वक आणतात. गणपती बाप्पा मोरया या उद्घोषाने सर्वच ठिकाणी गणपतीचं स्वागत केलं जातं.
नरहर परली मजाला पद पंकज देशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
घरोघरी उकडीचे मोदक हा विशेष पदार्थ बनतो, कारण आपल्या लाडक्या बाप्पाला मोदक फार आवडतात. विशेष सांगायचं म्हणजे टिळकांच्या प्रेरणेतून सुरू झालेला सार्वजनिक गणेशोत्सवाला आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य महोत्सव असा दर्जा दिल्याने सांस्कृतिक ओळख अधिक गडद झाली आहे. गणेशोत्सव केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता 22 देशांमध्ये साजरा होतो. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीतर्फे सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना तालुका, जिल्हा व राज्य स्तरावर पुरस्कृत केले जाते.
गणेशोत्सवाला स्वातंत्र्यपूर्व काळात सार्वजनिक आणि सामाजिक महत्त्व 1893 पासून प्राप्त झालं. लोकजागृतीचं एक साधन म्हणून त्या काळातील नेत्यांनी या उत्सवाला व्यापक, सार्वजनिक आणि ज्ञानसकारात्मक स्वरूप दिलं. लोकमान्य टिळक प्रवृत्तींनी समाजातील ऐक्याची भावना वाढावी या कारणास्तव गणपती या उपास्य देवतेची निवड केली. हा उत्सव गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत 10 दिवस साजरा करण्यात आला. पूजा अर्चादी धार्मिक विधींसोबतच कीर्तने, प्रवचने, व्याख्याने इत्यादी सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांबरोबरच मेळे, पोवाडे, भावगीते, नकला, जादूचे प्रयोग असे मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू झाले. मुंबईतील सगळ्यात जुने गणेश मंडळ म्हणून 125 वर्षांपूर्वीचे गिरगावातील केशवजी नाईक चाळ मंडळ प्रसिद्ध आहे. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून सुरू झालेली ही प्रथा मुंबईतही कायम आहे. आपला बाप्पा आला की आपल्या लाडक्या बाप्पासाठी काय करू आणि काय नको असा उत्साह सगळ्यांमध्ये असतो. उकडीचा मोदक प्रमुख नैवेद्याचा एक भाग तर असतोच, पण आपले काही भक्तगण आपली भक्ती कलेच्या माध्यमातूनही दाखवतात. विश्वास वाटत नाहीये ना? बघा तर मग. गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि एकत्रीकरणाचा सण आहे. लालबागच्या राजाची मेरिडियन आईस्क्रीमने अनोख्या पद्धतीने सेवा केली.
गणेश नगरात लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
मुंबईतील आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आणि श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाला 51 लिटरचा मोदक अर्पण करण्यात आला आणि विशेष म्हणजे हा मोदक नंतर भाविकांना प्रसाद म्हणूनही देण्यात आला. लालबागच्या राजाच्या मंडपात जमलेल्या हजारो भाविकांना या अनोख्या प्रसादाचा आस्वाद घेता आला. आपल्या लाडक्या बाप्पाची प्रत्येक भक्त मनोभावे आणि परोपरीने भक्ती करतोच, पण या भक्ताने समाजाचं ऋण चुकवण्यासाठी आणि बाप्पाला आपली श्रद्धा दाखवण्यासाठी एक वेगळा मार्ग निवडलाय. चला बघूया.
आलात का सगळे? जोशी कुटुंबियांतर्फे मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हा सर्वांना ऐकायला नीट येत आहे ना? आणि हे डेकोरेशन वगैरे व्यवस्थित दिसतंय ना?
अगरबत्तीचा सुगंध कसा आहे? छान ना? वा. यावरून माझ्या एक लक्षात आलं की तुमचे डोळे, कान, नाक एकदम व्यवस्थित आहेत. मग आता नीट ऐका. तुम्ही आज आमच्या इथे आलाच आहात तर बाप्पाकडून तुम्हाला एक स्पेशल आशीर्वाद मिळणार आहे. तो म्हणजे अमरत्वाचा आशीर्वाद. अहो खरंच, आजपासून तुम्ही अमर होणार आहात. कसं सांगतो, त्याआधी हे ऐका. काय, गेल्या महिन्यात मी भायखळा स्टेशनवर पुस्तक वाचत बसलो होतो. पु ल देशपांडे यांचं पुस्तक. म्हणजे हसून हसून पोट दुखू लागलं. इतक्यात माझ्या बाजूला बसलेल्या माणसाने मला विचारलं, तुमचं झाल्यावर मला द्याल? मी म्हटलं, हे पुस्तक? तो म्हणाला, नाही, तुमचे डोळे. मी त्याच्याकडे पाहिलं तर माझ्या बाजूला बसलेली ती व्यक्ती अंध होती. मी काही मिनिट तिथे स्तब्ध बसलो. मग तिथून तडकन उठलो आणि जवळच्या जे जे इस्पितळात जाऊन नेत्रदान करून आलो. तिथे डॉक्टरांशी बोलल्यावर माझ्या लक्षात आलं की फक्त नेत्रच नाही तर मी माझे बरेचसे अवयव दान करू शकतो. माझे डोळे, हृदय, त्वचा, किडनी असं बरंच काही मी दान करू शकतो आणि माझ्या एकामुळे 8 जणांचे प्राण वाचवू शकतो. म्हणजेच मी अवयव दान करून अमर होऊ शकतो. मरावे परी अवयव रूपी उरावे. आपण अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान करतोच, त्याचप्रमाणे आपण अवयवदानही करायला हवं. आणि तसं केलं तर आपलं हृदय कोणाच्या तरी शरीरात धडधडेल, आपल्या त्वचेमुळे कोणीतरी पुन्हा सुंदर दिसू लागेल, आपल्या डोळ्यांनी कोणीतरी सुंदर जग बघेल. आपल्या समाजातनं अवयवदानाबद्दल बऱ्याचशा अंधश्रद्धा आहेत, पण मी तुम्हाला हे श्रद्धेने सांगतोय. अहो, आपल्या बाप्पाचंच सांगणं आहे हे. कारण अवयवदानाची सुरुवात ही खरं तर आपल्या लाडक्या बाप्पामुळेच नाही का झाली? गणपती म्हणजे गजराज, गजराजाचं मुख असलेला आपला बाप्पा म्हणजेच अवयवदानाचं एक मूर्तिमंत उदाहरण. म्हणून सांगतोय, अवयव दान करा. बोला गणपती बाप्पा मोरया.
प्राचीन पुराणांमध्ये लिहिलं आहे आणि आपण सगळेच मानतो की गणपती बुद्धीची, कलेची आणि ज्ञानाची देवता आहे. या देवतेला जो मनापासून पूजतो त्याला याचा प्रसाद मिळतोच असं आपण सगळेच मानतो. म्हणूनच कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या आवाहनाने होते. गणेशोत्सवाच्या काळात आपल्याला वेगवेगळे देखावे पाहायला मिळतात. घरगुती असो किंवा सार्वजनिक, गणपतीच्या मंडपात उभे राहिलेले हे देखावे अविस्मरणीय असतात. जणू गणेशाचा परिसस्पर्श होताच हे देखावे आपल्याला काहीतरी सुचवू पाहतात. समाजात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट दोन्हीही प्रथा, परंपरा, रूढी यांच्यावर प्रकाश टाकतात. महिला सक्षमीकरण ह्या संकल्पनेतून साकारलेल्या देखाव्यातून स्त्रीचा पदर यावर तिची आंतरिक भावना लिहिली गेली आहे. हुंडा, स्त्री भ्रूणहत्या, बलात्कार अशा गोष्टींची सांगड सजावटीत दाखवण्यात आली आहे. सगळ्याला वेद, पुराण, रामायण ह्याची जोड दिली गेली आहे, जेणेकरून मूल्य संस्कृती जपली जावी. आणि वेद, पुराण, रामायण, ऋग्वेद, अथर्ववेद यात महिलांना अग्रस्थान होते. महिला मानबिंदू समजल्या जायच्या, त्यांची मते ग्राह्य धरली जायची. ऋग्वेदामध्ये खूप छान उल्लेख केलाय की मुलीला लग्न करून तिच्या सासरी पाठवताना पैसा, गाडी, घोडा, बंगला या गोष्टी न देता बुद्धिमत्ता आणि ज्ञानाची शिदोरी द्यावी. गणपतीची मूर्ती अर्धनारी नटेश्वर रूपात साकारली आहे, जेणेकरून लिंगभेद करू नये या विचारावर थोडा प्रकाश पडेल. स्त्री पुरुष समानतेने आपण वावरायला हवं आणि मुलीची हत्या न करता ती कळी खुलू द्यावी, उमलू द्यावी, हेच वेद पुराणात सांगितलं आहे. याचाच अर्थ समजवण्यासाठी वेदांची शिकवण, महिलांचं सक्षमीकरण हा विषय गणेशोत्सवाच्या देखाव्यातून प्रकट करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
सुंदर नगर गणेशोत्सव मंडळ, मीरा रोड. यंदाचं मंडळाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष. गेल्या 25 वर्षात मंडळाने अनेक सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यापैकी महिलांसाठी विनामूल्य योग वर्ग, तरुणांसाठी स्वसंरक्षणाचे धडे यांचं नियमित आयोजन केलं जातं. सुंदर नगर मीरा रोड गणेशोत्सव मंडळाने स्वच्छता अभियानाअंतर्गत कचरा व्यवस्थापन, झाडांसाठी खत निर्मिती तसेच विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध आणि चित्रकला स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळी आरोग्य शिबिरे यांचं नित्य नियमाने आयोजन या मंडळातर्फे केलं जातं.
सुंदरनगर मीरा रोड या गणेश मंडळाला या समाजोपयोगी कार्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यामुळे एकीकडे गणेशोत्सव आणि सामाजिक भाव या दोन्हीची सांगड घालणारं सुंदरनगर गणेशोत्सव मंडळ मीरा रोड हे खरोखरच स्तुत्य उपक्रम राबवत आहे.
गणेशोत्सव हा बुद्धी आणि समृद्धी देणाऱ्या आणि अडथळे दूर करणाऱ्या भगवान गणेशांच्या जन्माचा उत्सव. या काळात लोक प्रार्थना करतात, भजन कीर्तन करतात आणि गणपती बाप्पा मोरया या घोषणेने हा उत्सव साजरा करतात. आपला पुढचा प्रवास अजून बाकी आहे, पण त्या प्रवासाला निघण्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
Lights, sound, camera, action.
तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं आपला महाराष्ट्राच्या या सदरात पुन्हा एकदा स्वागत. रक्तदान हे दयाळूपणाचं शक्तिशाली कृत्य आहे, जे फक्त रक्त घेणाऱ्याचंच नाही तर रक्त देणाऱ्याचंही जीवन बदलू शकतं. बऱ्याचदा रक्तदानाच्या खोल परिणामांना आपण कमी लेखतो, परंतु रक्तदान हे केवळ वैद्यकीय गरजेपेक्षा जास्त मानवतेचा संदेश देणारा आणि आपल्या सगळ्यांना खोलवर बांधून ठेवणारा एक बंध आहे. समस्या जिथे प्रतिष्ठान तिथे या शीर्षकाखाली 22 नोव्हेंबर 2020 मध्ये स्थापन झालेल्या या प्रतिष्ठानाने मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानून स्वेच्छा रक्तदान चळवळीमध्ये निरपेक्ष कार्यरत राहून आपल्या सामाजिक दायित्वाचा एक अनोखा उपक्रम केला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात अखंड निर्वहन करणाऱ्या प्रतिष्ठानाचे प्रमुख आणि रक्तसम्राट दापोली तालुक्यातील साकुर्डे गावाचे सुपुत्र आदरणीय श्री संतोष सोनू अबगुल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दिलीप दादा तळवटकर यांच्या अध्यक्षतेखाली नालासोपारा पूर्व डिवाइन हायस्कूल या ठिकाणी दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी प्रतिष्ठानाचे हितचिंतक श्री कमलाकर दादा फिलसे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून 15वे मेगा रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरामध्ये 625 रक्तदात्यांची नोंद झाली आणि 581 रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केले.
5 ब्लड बँका या ठिकाणी घेतल्या होत्या आणि आतापर्यंत जो आकडा एकूण रक्तदात्यांचा हा 625 आहे आणि आलेल्या रक्तदात्यांचा आकडा 625 असून एकूण रक्तदाते यशस्वी हे 570च्या पुढे गेलेत. अधिकृत आकडा थोड्या वेळात आम्हाला मिळेल.
वरील सर्व सेवांचा लाभ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, मुंबई व ठाणे तसेच राज्यातील अन्य जिल्ह्यातील अनेकांना झाला आहे आणि होत आहे. आमच्यातर्फे या प्रतिष्ठानाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपण पुढे जाणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कृषी दर्शन प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. समाजात सतत धावत्या आणि आधुनिक जीवन जगताना योगा, आध्यात्मिक शांती आणि निरामय जीवन जगणं कठीण होतं. त्यामुळे आपल्या वैयक्तिक जीवनात समस्या निर्माण होऊन शारीरिक संतुलन बिघडतं आणि समाजाचं आरोग्यही बिघडू लागतं. यासाठीच कैवल्यधाम आणि मानव सदन विकास संस्था सतत कार्यरत असतात. कैवल्यधाम आज आपलं 100रावं वर्ष साजरा करत आहे. अशा मानवी सेवेला वाहून घेतलेल्या संस्था एकत्र येऊन नव्या संकल्पनांना जन्म देतात. आजचा कार्यक्रम कैवल्यधाम संस्थेच्या गिरगाव येथील शाखेत आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमात दोन्ही संस्थांचे मान्यवर उपस्थित होते. जनमानसात शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, योगा, शेती आणि शेती उत्पादनांच्या प्रक्रिया अशा आणि इतर अनेक विषयांवर अभ्यासात्मक प्रयोगाला एकत्रित करण्याच्या संकल्पनेतून हा सामंजस्य करार म्हणजेच MOU कल्पना जन्मास आली. त्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी मानव सदन विकास संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती उमा सुरेश प्रभू आणि कैवल्यधाम संस्थेचे CEO तथा सचिव श्री सुबोध तिवारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
So happy because you have to think innovatively. आपको नए प्रकार से विचार करना पड़ता है, कंफर्ट जोन से निकलना पड़ता है, क्योंकि easily thought about any institute है ना, जैसे normally education institution and education institution. Here I think something unique will come out, innovative will come out, because they say you have to dare to do that.
और मुझे शेर एक याद आता है कि मंजिल मिलेगी भटक कर ही सही, मंजिल मिलेगी भटक कर ही सही, गुमराह तो वो है जो कभी घर से निकले ही नहीं. तो ये घर से निकलने का है. I am so happy that we have from Kaivalyadham, we have blessings of our governing body members who are here, and this is also a manifestation of their thought. And we are committed, both the organization, to take this ahead. So I am so grateful that all of you are here during this signing of the Memorandum of Association. And we have Swamiji's blessings and we have blessings of all of you.
अभी सुबोध जी की पहचान कराई गई तो कैवल्यधाम के CEO है, वो है ही। मैं तो समझता हूँ कि कैवल्यधाम का जो एक बड़ी मात्रा में ट्रांसफॉर्मेशन हुआ, पुरातन संस्कृति को साथ में लेते हुए उसको कहीं भी धोखा न देते हुए भी एक अच्छी मात्रा में अलग चट्टान पर लाने का काम सुबोध जी ने किया। लेकिन उनकी और एक पहचान है कि इंडिया योग एसोसिएशन के जनरल सेक्रेटरी, यानी पूरे देश में जितने भी योग संस्थान हैं वो शायद हमारे श्री श्री रविशंकर जी भी रहेंगे उसमें या बाकी सब लोग भी रहेंगे, ऐसे संस्थाओं का वो जनरल सेक्रेटरी जिसके योग को एक अलग दिशा देने का काम हमारे देश के प्रधानमंत्री जी ने किया जब उन्होंने अंतर्राष्ट्रीय योगा दिवस मनाने की शुरुआत की, तो आज वो पूरे विश्व में फैल गए। कैवल्यधाम में पिछले कई दशकों से विदेश से लोग आके अपनी शिक्षा लेते हैं।
अशा दोन संस्था जर एकत्र आल्या तर समाजाला आणि प्रत्येक व्यक्तीला या धकाधकीच्या जीवनात सुलभ आयुष्य जगता येईल. या दोन्ही संस्थांना आमच्याकडून या नवीन उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा. गणेशोत्सव ही महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आहे. समाजातील प्रत्येक व्यक्ती गणेशोत्सवात सहभागी असते. निरोप देतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर त्याची क्षमा असावी, अशा भावना प्रत्येक भाविकाच्या मनात 1.5 दिवस आणि 5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन करताना येत आहे. लाडक्या गणपती बाप्पाला आज निरोप दिला जाणार आहे. यंदाही दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात आणि आनंदात गणेशोत्सव साजरा करण्याची संधी सगळ्या गणेश भक्तांना मिळाली. दरवर्षीप्रमाणे असलेल्या कृत्रिम तलावावर बाप्पाच्या विसर्जनासाठी आलेल्या नागरिकांचं स्वागत केलं गेलं आणि बाप्पाची मनोभावे आरती केली. जगभरात गणेशोत्सव साजरा होतोय. 1.5 दिवस आणि 5 दिवसांच्या गणरायाचे विसर्जन पार पडत आहे. गणेश भक्त ढोल ताशाच्या गजरात तल्लीन होऊन गणपती बाप्पा मोरया या जयघोषात आणि मोठ्या जल्लोषात लाडक्या बाप्पाला निरोप देताना एकीकडे आनंदाचं, उत्साहाचं, तर दुसरीकडे भावूक वातावरण देखील दिसत आहे.
निरोप देतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरून आले तू येताना, डोळे भरून आले तुला पाहून जाताना. भाविकांचा पाहुणचार स्वीकारून तृप्त झालेल्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. बाप्पा सगळ्यांचाच लाडका असल्याने पुढच्या वर्षी लवकर ये अशी प्रेमळ प्रार्थनाही करण्यात आली. गणेशोत्सवाची धामधूम सगळीकडेच आहे. घरोघरी आणि छोट्या मोठ्या मंडळांमध्ये गणेशाची मनोभावे पूजा अर्चा केली गेली. गणेशोत्सवात विघ्नहर्त्याच्या आगमनाची जशी आतुरता असते, तसाच क्षण विघ्नहर्त्याच्या विसर्जनाच्या वेळी हृदयद्रावक असतो. 1.5 दिवस आणि 5 दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनानंतर 7 दिवस आणि 10 दिवसाच्या गणपतीचं विसर्जनही आनंदाने पण तितक्याच भावनिक वातावरणात झालं. मंडळी, आपण सगळेच गणरायाच्या चरणी लीन होऊया आणि सगळ्यांनाच समृद्धी, चांगलं आरोग्य आणि यश मिळो अशी प्रार्थना करूया. मंडळी, आजच्या कार्यक्रमाला आपण इथेच विराम देऊया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडी घेऊन. पण त्याआधी आपला महाराष्ट्र 001@gmail.com या मेल IDवर आम्हाला ईमेल करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.